नमस्कार, मी पूजा विचारे, महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपल्या कार्यक्रमाचा विषय आहे गृह सुखासाठी वास्तुशास्त्र आणि त्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओत आले आहेत डॉक्टर मकरंद सरदेशमुख सर. आपलं खूप खूप स्वागत आहे कार्यक्रमात.
नमस्कार.
कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सरांची थोडक्यात ओळख करून देते. डॉक्टर मकरंद सरदेशमुख वास्तुतज्ञ म्हणून गेले पंधरा वर्ष काम करतायत. महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशन यांच्याद्वारे pride of India two thousand sixteen हा पुरस्कार त्यांना देण्यात आलाय. वास्तू फॉर हेल्थ या विषयावर सरांनी पीएच डी सुद्धा केलाय. वास्तुतथास्तु हा सरांचा ट्रस्टेड ब्रँड देखील आहे. वास्तू विजिटसाठी सर प्रत्यक्ष घरी येऊन मार्गदर्शन करतात. तुम्हाला जर गृहसौख्यासाठी वास्तुशास्त्र या विषयावर तुम्हाला काही प्रश्न असतील तर जरूर आम्हाला कॉल करा. आमचा नंबर आहे शून्य दोन दोन सहा सहा आठ चार तीन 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 तीन. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर, आज आपला विषय आहे गृहसौख्यासाठी वास्तुशास्त्र.
हो,
नेमकं तुम्ही काय माहिती देणार आहेत ह्याबद्दल?
नक्कीच. गृहसौख्य अतिशय महत्त्वाचा विषय प्रत्येकाच्या आयुष्यातला, कारण गृहसौख्य म्हणजे घरातलं सुख, आणि हे घरातलं सुखच नसेल तर मित्रांनो जीवनाला अर्थ नाही. तुम्ही प्रचंड ताकद कमवताय, भरपूर पैसे कमवताय, व्यवसायात यश मिळतंय, सगळं काही आहे तुमच्याकडे, गाड्या आहेत, धनदौलत आहे, बंगले आहेत, फार्म हाऊस आहे, जमीन आहेत, सगळं आहे, परंतु गृहसौख्य नाही आहे. माणूस अस्थिर होतो. घरातलं सुख माणसाला अतिशय गरजेचं आहे. मग ते मुलांकडनं येणार आहे, आईवडिलांकडनं येणार आहे, बायकोकडनं येणार आहे, घरातल्या नोकरदारांकडनं येणार आहे, भावाकडनं आहे, बहिणीकडनं आहे, वहिनीकडनं आहे, आजी आजोबांकडनं आहे. हे गृहसौख्य सर्वात महत्त्वाचं आहे. मग या गृहसौख्यासाठी आपल्याला पहिल्यांदा तीन गोष्टी महत्त्वाच्या मदतनीस असतात. जर या तिन्ही गोष्टी आपल्या आयुष्यात नसतील तर गृहसौख्य मिळत नाही. पहिली गोष्ट कोणतं? उत्तम घर. गृहसौख्य होण्यासाठी म्हणजे तुम्हाला घर चांगलं मिळण्यासाठी, म्हणजे गृहसौख्य मिळण्यासाठी तुम्हाला घर चांगलं पाहिजे. त्यानंतरनं तुमच्या घरामध्ये जे तुम्ही नवरा बायको आहात, म्हणजे वन कपल, या दोघांचं बॉन्डिंग, या दोघांचं एक बॉन्डिंग असणं खूप गरजेचं आहे. आणि हे जर नसेल तर गृहसौख्यात बाधा येते. आणि यानंतरनं तिसरी गोष्ट म्हणजे पैसा. गृहसौख्यासाठी महत्त्वाची गोष्ट काय? चांगलं घर, वास्तुशास्त्रानुसार चांगलं घर. दुसरं काय? नवरा बायकोंचं बॉन्डिंग, नवरा बायकोंचं एक मत, आणि तिसरी गोष्ट पैसा. तर मित्रांनो ह्या तिन्ही गोष्टी नसतील तर घरामध्ये गृहसौख्य मिळत नाही. मग गृहसौख्य नसल्यामुळे आपण बघतो की भरकटलेले अनेक कुटुंब, ताजी ताजी उदाहरण आपण बघतोय. मग यासाठी मित्रांनो वास्तुशास्त्राचा आपल्याला फायदा होतो. वास्तुशास्त्र म्हणजे काय? निसर्ग नियमानुसार आपलं घर कसं असावं याचं शास्त्र आहे. मग या शास्त्राचा वापर आपलं घर चांगलं ठेवण्यासाठी आपण नक्की करू शकतो. यामध्ये लक्षात घ्या, पहिल्यांदा आपल्या घराची जी नैऋत्य दिशा आहे ती नैऋत्य दिशा आपल्याला देते सर्व प्रकारचं सुख.
गृहसौख्य मिळण्याची मूळ दिशा नैऋत्य दिशा. या नैऋत्य दिशेला दक्षिण आणि पश्चिमेचा कोपरा असं म्हणतात. नैऋत्य दिशा. या नैऋत्य दिशेला भक्कमता, स्थिरता, भरपूर पैसे देण्याची, भरपूर यश मिळण्याची आणि कठीणता आणि घराची भक्कमता साठवून ठेवण्याची जागा आहे. या नैऋत्य दिशेला टॉयलेट, किचन, त्या ठिकाणी बाथरूम, खड्डा, त्याच ठिकाणी आलंय बोरिंग किंवा नैऋत्येला आलेलं आहे सेप्टिक टँक. असे जर काही विविध प्रकारचे दोष असतील तर गृहसौख्याचा ऱ्हास व्हायला सुरुवात होऊन जातो. म्हणून आजच्या कार्यक्रमामध्ये गृहसौख्य हा विषय घेतलाय. याचा थेट संबंध आपल्या घराच्या नैऋत्य दिशेशी येतो, म्हणून आपण या बाबतीतली सगळी छान माहिती आज घेणार आहोत.
सर, तुम्ही वास्तू व्हिजिटला पण जाता, मग त्या नेमकं तुमच्याशी कसा संपर्क साधावा त्यासाठी?
हो, येस, नक्कीच. आता महत्त्वाचा प्रश्न, वास्तू व्हिजिट मकरंद सरांची कशी घ्यायची, तर तुम्ही ऑफिसच्या नंबरवरती कॉल करू शकता. नव्वद एकवीस नऊशे सहाशे हा जो नंबर आहे या नंबरवरती कॉल करा, वास्तू व्हिजिटसाठी नाव नोंदवा. आजच्या कार्यक्रमातून मिळणारे जे काही टिप्स आहेत, उपाययोजना आहेत, या बाबतीत ऑफिसला फोन करून विचारू नका. काही दिवसात यूट्यूबवरती हा कार्यक्रम पुन्हा तुम्हाला पाहायला मिळणार आहे, संपूर्ण मार्गदर्शन मिळेल. ऑफिस माझं सदाशिवपेठेमध्ये आहे, लोकमान्य नगरला एकमेव ऑफिस आहे. वास्तू व्हिजिटला मी स्वतः येतो, असिस्टंट शिकाऊ कामगार पाठवले जात नाहीत. चला वास्तू तथास्तु नंबर लिहून घ्या, नव्वद एकवीस नऊशे सहाशे, आणि अधिक माहितीसाठी वास्तू तथास्तु डॉट कॉम ही वेबसाईट नक्की पहा.
नक्की सर, कार्यक्रमात एक फोन आला आपल्या, साताऱ्याहून नंदिनी बोलतायत.
हो,
नंदिनी, आपला प्रश्न विचारा. नंदिनी, आपला प्रश्न विचारा.
हॅलो.
हां,
हां, नमस्कार, बोला.
हां, सतरा दोन चौऱ्याऐंशी रात्री सहा बारा वाजून सहा मिनिटांनी जन्मवेळ आहे त्याची.
आजचा कार्यक्रम वास्तुशास्त्राचा आहे, ज्योतिषाचा नाहीये.
वास्तुशा
प्रॉब्लेम काय सांगा, आपण उत्तर नक्की देऊ.
हां, प्रॉब्लेम असा काही नाही आहे, त्याच्यावर नावावर करायचा आहे आता तो प्लॉट करावं का कसं काय असं.
बरं बरं, हां, लक्षात घ्या, तुमची जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मठिकाण याच्यावरून प्लॉट कोणाचा नावावरनं करायचा का नाही हे अजिबात तुम्ही गृहीत धरू नका.
हां.
प्लॉट चांगला पाहिजे आणि त्या माणसाच्या नावावर तो प्लॉट चांगला झाला तरच होतं. हा पूर्ण गैरसमज आहे की जन्मतारखेनुसार किंवा पत्रिकेनुसार जागा नावावर करावी का नाही, तर हे अतिशय चुकीचं आहे. जागा चांगली असेल तर तो कुठल्याही माणसाच्या नावावर केला तर काहीही हरकत नाही.
सर, बरं, मला एक विचारायचं आहे, घरातलं आपलं सौख्य, घर गृहसौख्य चांगलं राहण्यासाठी आपण इफेक्टिव्ह सॉल्ट रेमेडी त्या बाबतीत काय सांगाल?
हो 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 नक्कीच. आपण इफेक्टिव्ह सॉल्ट रेमेडीच्या बाबतीत नक्कीच चर्चा करणार आहोत. यामध्ये आता वास्तू व्हिजिटला आपण जेव्हा जातो तेव्हा वास्तू व्हिजिटला गेल्यानंतर ना वास्तू जी आहे ती अतिशय परफेक्टली चेक केली जाते. तास ते सव्वा तास माझ्याकडून तुम्हाला नक्की मिळतो. यासाठी ऑफिसला फोन करून तुम्ही नाव नोंदवायचं आहे. अतिशय अत्याधुनिक पद्धतीने यंत्राद्वारे आपण वास्तू व्हिजिट अनालायझिंग करतो. घरातली सूक्ष्म अतिसूक्ष्म ऊर्जा जी आहे ती चेक केली जाते. याला युनिव्हर्सल ऑरा स्कॅनर असं म्हणतात. या ऑरा स्कॅनरद्वारे घरातली शुभ अशुभ ऊर्जा ओळखण्याची प्रचंड मोठी क्षमता आहे. या ऑरा स्कॅनरचा वापर आम्ही वास्तू व्हिजिटमध्ये नक्की करतो.
की जिथे माझ्या हाताबाहेरचे दोष आहेत आणि जिथे काही सूक्ष्म अतिसूक्ष्म ऊर्जा आहे की ज्याद्वारे आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अतिशय महत्त्वाचे प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह करता येईल. यानंतर लॅकर अँटिना हा पॅरिस मेड आहे, अतिशय महत्त्वाचं. याचा जवळपास बारा वर्षापासून मी रेग्युलरली वापर करतो. लॅकर अँटिना म्हणतात. हा सुद्धा वास्तू व्हिजिटमध्ये मी वापरतो, गरज असेल तेव्हाच. यापैकी अतिशय महत्त्वाची यंत्र, खूप स्वतःचं माझं स्वतःचं ॲडव्हान्स टेक्निक मी वापरतो. यामध्ये या टेक्निकमध्ये आता आपण इफेक्टिव्ह सॉल्ट रेमेडीच्या बाबतीमध्ये बोलणं करणार आहोत. यामध्ये आपल्याला ही जी घराची दिशा आहे, या घराच्या दिशेमध्ये प्रत्येक डायरेक्शन जे आहेत ईस्ट वेस्ट नॉर्थ साऊथ, या प्रत्येक दिशांना वास्तुदोष निवारण करण्यासाठी घरगुती उपाय काय करायचे आहेत तर या बाबतीत मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपल्या घरामध्ये ह्या ज्या पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण दिशा आहेत या दिशांमध्ये आपल्याला आता खडे मिठाचा वापर करायचा आहे. आजपर्यंत कार्यक्रमातनं बऱ्याच वेळा मी खडे मिठाचा वापर कसा करायचा की खडे मीठ फरशी पुसण्यासाठी वापरायचं आहे, खडे मिठाने दृष्ट काढायची, खडे मिठाचा सडा टाकायचा आहे. पण आता जवळपास मी खडे मिठावरती संशोधन करून अठरा प्रकारचे स्वतःचे टेक्निक निर्माण केले. त्यापैकी एक टेक्निक मी वास्तू व्हिजिटला गेल्यानंतर नक्कीच प्रत्येकांना सांगत असतो, ते आज तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवणार आहे. यामध्ये या आठ दिशा तुमच्या लक्षात आल्या आहेत, करेक्टली. या आठ दिशांमध्ये आपल्याला खडेमीठ ठेवायचं आहे. साधारणतः तुम्ही या पद्धतीचे प्लास्टिकचे छोटे छोटे बाउल्स घेऊ शकता, छोटे छोटे जे काही प्लास्टिकचे कप्स मिळतात असे कप तुम्ही घेऊ शकता. एट डायरेक्शन्स म्हणजे आठ दिशांना हे ठेवायचे आहेत. Is a simple salt technique. ह्या बाउलवरती आपल्याला खडेमीठ ठेवायचं आहे आणि या खडेमिठाचा वापर अतिशय उत्तमरित्या करता येतो. घरी जे आपल्याला मिळतं तीस रुपये किलोनी, बाहेर कुठूनही आणा, कोणत्याही प्रकारचं खडेमीठ पाहिजे. हे खडेमीठ साधारणतः तुम्ही एक दोन एक दोन चमचे तुम्ही या आठ दिशांच्या बाउलमध्ये ठेवायचे आहेत. यामध्ये हे जे खडेमीठ आहे हे खडेमीठ ओलं नकोय, अतिशय काळपट नकोय आणि खूप पांढरं पण नकोय, जे नॉर्मली खडेमीठ मिळतं असं तुम्ही इथे ठेवायचं आहे. हे आत्ता दाखवताना मी साधारणतः अर्धा चमचा खडेमीठ ठेवतोय, कारण आता डेमॉन्स्ट्रेशन चालू आहे. परंतु तुम्ही घरी जेव्हा ठेवाल तेव्हा हे प्रत्येक बाउल हा भरला गेला पाहिजे. आता याचा वापर तर आपण बऱ्याच वेळेला वास्तू व्हिजिटमध्ये मी सांगतो की आठ दिशांना तुम्ही खडेमीठ ठेवा. आता या आठ दिशांना सॉल्ट जे आपण ठेवतोय ते नुसतं ठेवायचं नाहीये, कारण हे जे सॉल्ट आहे खडेमीठ आहे ते नुसतं ठेवून सुद्धा इतकं भरपूर काम करतं. जर ह्याला आपण अभिमंत्रित केलं, याला चार्ज केलं आणि या खडेमिठाला जर आपण कमांड दिली तर मित्रांनो खडेमीठ अतिशय उत्तमरित्या काम करतं. ठीक आहे,
नक्कीच सर. पण सर एक फोन आलाय आपल्याला.
हो,
मेघा बोलतायत. मेघा, आपला प्रश्न विचारा.
मेघा, आपला प्रश्न विचारा.
हॅलो.
हां नमस्कार, बोला.
हा, आपला प्रश्न विचारा.
हॅलो, मी मेधा बोलते आहे नागपूरहून.
हा, सलग बोला मेघा. हा,
माझा प्रश्न असा आहे, माझ्या घराचं मुख्यद्वार पश्चिमेकडे आहे आणि पश्चिमेकडे आहे, पण या घरात आल्यापासून म्हणजे दोन वर्ष झाले आम्हाला हे नवीन घर बांधून, या घरात आल्यापासून सतत खर्च सुरू राहतात आणि तब्येती ठीक राहत नाही आहेत.
हां बरोबर. प्रॉब्लेम काय? पैशांचे प्रॉब्लेम सुरू राहत आहेत.
हां.
बरं, आणि तब्येती या तक्रारी आहेत. ईशान्य दिशेला काय दोष आहे तुमच्या?
हां, सतत म्हणजे काही ना काही मिस्टर अँड मिसेस आम्हाला दोघांनाही असा काही ना काही त्रास होतो आहे.
बरं, मग नैऋत्याची पश्चिम आहे का वायव्याची पश्चिम आहे?
नाही, उत्तर आणि दक्षिण याच्या मधल्या भागात बरोबर दरवाजा आहे, मुख्य दरवाजा.
मध्य पश्चिम येतो. बेडरूम कुठं आली आहे? नैऋत्यला काय दोष आहे? नैऋत्य आणि ईशान्य दिशेला काय दोष आहे?
नैऋत्याला तसा दोष काहीच नाही आहे.
हां,
तसा दोष लक्षात नाही येत आहे काही.
लक्षात येत नाहीये.
आणि घरासमोर मुख्य म्हणजे दारासमोर माझ्या लिफ्टचं दार आहे.
तर तुमच्या घराची मला सांगा. बरं ठीक आहे, ते बाहेरचा बाह्य दोष आला. तुमच्या घराची उत्तर दिशा बंद आहे का ओपन आहे? मला खिडक्या आहेत का?
उत्तरेकडे नाही आहे सर खिडकी.
हां, उत्तरेला खिडकी असले नसल्यामुळे घरामध्ये आरोग्याच्या तक्रारी, फायनान्शियल पोझिशन ही वीक होते. लक्षात घ्या, तुमच्या घराची उत्तर दिशा बंद असेल तर उत्तरेचं वजन काढा, उत्तर दिशेवरती डार्क रंग असेल तर तो काढा.
अच्छा.
उत्तर दिशेच्या भिंतीवरती वॉटरफॉल लावा, वाहता धबधबा तुम्ही लावू शकता. हा वाहता धबधबा जो आहे तो तुम्ही पोस्टर लावायचा आहे, नुसतं पाणीसुद्धा तुम्ही ठेवू शकता.
अच्छा.
आणि वॉटरफॉल ठेवल्यामुळे उत्तर दिशा ॲक्टिवेट होते आणि आर्थिक नियोजन तुमचं चांगलं व्हायला सुरुवात होऊन जाईल.
नक्की सर. कार्यक्रमात थोडीशी वेळ झाली ब्रेकची. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये घेते एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजचा विषय आहे गृहसौख्यासाठी वास्तुशास्त्र आणि आपल्याला मार्गदर्शन करतात डॉक्टर मकरंद सरदेशमुख सर. आपलं हे इफेक्टिव्ह सॉल्ट रेमेडी सगळं मार्गदर्शन हवं आहे त्याच्याबद्दल.
हो करेक्ट. आपला विषय चालू इफेक्टिव्ह सॉल्ट रेमेडी, म्हणजे खडे मिठाचा प्रभावी वापर आपल्याला गृहसौख्यासाठी आणि वास्तू दोष निवारणासाठी कसा करता येईल. खडे मिठाच्या पाण्याने फरशी पुसणे आहे. याचबरोबर आता आठ दिशांना आपल्याला हे खडेमीठ ठेवायचं. मी तुम्हाला त्या बाउलमध्ये खडेमीठ कसं घ्यायचं सांगितलंय. आता ह्या दिशांना आपल्याला ठेवायचं आहे. तुमच्या घराची एंट्रन्स कुठेही असू दे, तुमचा दरवाजा कुठे असू दे, काही वास्तुदोष असले तरी आता आपल्याला हे ज्या डायरेक्शन दिसत आहेत की इथं आली ईशान्य, पूर्व, आग्नेय, इथे दक्षिण आली, नैऋत्य आली, पश्चिम आली, वायव्य आली, उत्तर आणि ब्रह्मस्थळ. आठ ठिकाणी अशा पद्धतीने तुम्ही हे जे प्लास्टिकचे बाउल्स आहेत हे मग तुम्ही असेच मिळतील असा विचार करू नका, हे माझ्याकडे विकत मिळत नाहीत. वास्तू व्हिजिटच्या वेळेला मी नक्की हे माझ्या वास्तू व्हिजिटच्या पॅकमध्ये नक्की देतो. वास्तू किट तुम्हाला मिळतं वास्तू व्हिजिटच्या वेळेला, त्यामध्ये हे नक्की असतं. परंतु साधे तुम्ही प्लास्टिकचे कप मिळतात, चहाचे कप मिळतात, आपण थर्माकोलचे कप मिळतात त्या ठेवू शकता, काचेच्या कपामध्ये ठेवू शकता. ह्या सर्व दिशांना जो काही कोपरा येतो तुमच्या घराचा, प्रत्येक कप एका ठिकाणी ठेवायचा आहे. प्रत्येक आठ दिशांना हा कप नेऊन ठेवायचा आहे. आता हा नुसता ठेवून नुसता ठेवायचा नाहीये, तर आपण ह्याला जरा सिद्ध करूया, चार्ज करूयात. कारण या खडे मिठाचा नुसता ठेवला तरी तो इतका इफेक्टिव्हली काम करतो. याला जर कमांड दिली, आज्ञा दिली तर नक्कीच हा आपल्या बाजूनी काम करायला सुरुवात करतो. यामुळे आता हे ठेवताना या पद्धतीने हात ठेवायचे, त्याच्यावरती तीन वेळेला ओम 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 असं तीन वेळेला म्हणायचं आहे. आणि तुमची इच्छा काय आहे की मुलाला चांगले मार्क पडत आहेत, घरातले प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहेत, आरोग्याच्या तक्रारी दूर होत आहेत. आत्ता करंटली तुम्हाला जे काही इच्छा आहे की घरातली कर किरकिर कमी व्हावी, कटकट कमी व्हावी, असं तुम्ही ह्याला हिलिंग करायचं, चार्ज करायचं आहे. ही जी मी प्रोसेस सांगतोय ती स्वतः मी स्वतः टेस्ट केलेली या सर्व यंत्राद्वारे माझ्या घरातसुद्धा मी याचा वापर करतो. तुम्ही दर पंधरा दिवसाला यातलं खडेमीठ चेंज करायचं आहे. हे खडेमीठ जे आहे ते नॉर्मली खडेमीठ आहे, वेगळं कुठलंही नाही आहे. या बाउल्समध्ये भरा, कपामध्ये भरा, याला चार्ज करा, कमांड द्या. कारण तुम्ही जोपर्यंत त्याला आज्ञा देत नाही तोपर्यंत तो काम करणार नाही. हे नुसतं सॉल्ट ठेवू शकता, परंतु लक्षात घ्या पंधरा दिवसांनी हे चेंज करायचं आहे. यांनी कोणत्याही प्रकारचे दोष सॉल्व्ह होत नाहीत. आपला हा एक प्रयत्न आहे की घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण व्हावी.
पॉझिटिव्ह.
आपण या सर्व उपायाद्वारे कोणता दावा करत नाही की तुमचे शंभर टक्के प्रॉब्लेम होतील सॉल्व्ह, परंतु प्रथम उपचार म्हणून आपण ह्या गोष्टींचा नक्की वापर करू शकतो. हे जे खडे मीठ आहे ते मित्रांनो अतिशय इफेक्टिव्ह काम करतं. आणि आपण बघतो जे रेकी करणारे किंवा प्राणशक्ती प्राणिक हिलिंग करणारे जे लोक आहेत, सगळे फ्रेंड्स आहेत, ते मित्रांनो क्रिस्टल म्हणजे जे स्फटिक आहेत त्यांना चार्ज करतात आणि ते स्फटिकाची माळ किंवा आपण अंगठी हातात घालतो आणि मग आपल्या दृष्टीने खूप चांगले आपल्याला अनुभव यायला सुरुवात होतात. मग या खडे मिठाला आपण जर चार्ज केलं, खडे मिठाला कमांड दिली की माझ्या घरामध्ये सध्या किरकिर आहे, ही किरकिर कमी होऊन जाऊ देत, म्हणून असे करून हे चार्ज करायचे आणि आठ दिशांना नेऊन ठेवायचे. कारण घराची जी बाउंड्री लाईन आहे ती सर्वात महत्त्वाची. ही बाउंड्री लाईन म्हणजे काय, आपल्या घराचे चारी भिंती, चारी कोपऱ्यामध्ये उपदिशा आणि मुख्य दिशा असे आठ खडेमिठाचे बाउल ठेवून टाका. दर पंधरा दिवसांनी बदलायचे आहेत तुम्हाला आणि खडेमीठ टाकून द्यायचं, पुन्हा त्यात बदलायचं आहे. नंतर जसजसे प्रॉब्लेम कमी होतील तसं तुम्ही महिन्यांनी बदललं तरी चालेल. हे टॉयलेटच्या आत फक्त ठेवायचं नाही, टॉयलेटच्या आत वेगळं मीठ ठेवायचं आहे. टॉयलेटच्या आत आपण सिद्ध केलेलं खडेमीठ ठेवायचं नाही आहे, आपण साधं सॉल्ट ठेवायचं आहे.
पण सर, याचा काही वेळ आहे का करण्याची, की बाबा कधी पण आपण हे करू शकतो का असं काही?
हो, आता औषध घ्यायला आपण मुहूर्त बघत नाही, त्यामुळे कोणत्याही वेळेला तुम्ही करा, फक्त हे सकाळच्या वेळेत करा.
आणि मस्त स्वच्छ मनाने एकदम पॉझिटिव्ह माइंडनी याला याचा आपल्याला घरात इफेक्ट मिळणारच अशा पद्धतीने तुम्ही त्याला सिद्ध करा. या लॅकर अँटिनाद्वारे मी स्वतः याची एनर्जी चेक केली आहे की सॉल्ट जे आहे हे खडे मीठ आधी कसं होतं आणि नंतर कशा पद्धतीने इफेक्ट देतं. इतकं छान सगळं प्रयत्न आहेत मित्रांनो. अशा प सॉल्टवरती अठरा प्रकारचे मी टेक्निक स्वतः शोधलेले, त्यापैकी एक टेक्निक तुम्हाला आजच्या कार्यक्रमातनं दिलेलं आहे. पुढच्या कार्यक्रमात पुढचं टेक्निक नक्की देणार आहे. आणि वास्तू व्हिजिटला घरी आल्यानंतर ना असे हजारो टेक्निक्स तुम्हाला नक्की माझ्याकडनं मिळतात.
सर, एक कार्यक्रमात फोन आला, शीतल यांचा फोन आला.
येस,
शीतल, प्रश्न विचारा आपला. शीतल, आपला प्रश्न काय आहे?
नमस्कार, बोला
हॅलो.
हा शीतल बोला.
मी शीतल बोलते आहे ठाण्यावरून.
बोला बोला.
म्हणजे माझं टॉयलेटच मेन नैऋत्य दिशेला आहे आणि उत्तर वा वायव्येला माझं दरवाजा आहे, एंट्री आहे.
बरं बरं बरं, प्रॉब्लेम काय घरामध्ये?
मला म्हणजे माझा मुलगा आणि मी आम्ही दोघंच राहतो.
बरं बरं,
तर म्हणजे मला म्हणजे आजार पण खूप आहे. आज पाच वर्ष मी सतत औषध घेते, पण मला बरं वाटत नाही.
आजार, बरोबर बरोबर.
म्हणजे योग्य उपचार नाही मिळत आहे मला.
उपचार मिळत नाही. मी तुम्हाला सांगतो काय करायचं आहे ते. उत्तर वायव्येला तुमचा एंट्रन्स आहे, नैऋत्येला टॉयलेट आहे.
हां.
वास्तू व्हिजिट करून आपण हे पाहूयात, त्याला उपाययोजना काय करायच्या. पण सध्या तुम्ही नैऋत्य दिशेच्या ज्या टॉयलेटमध्ये ना एक पिवळ्या रंगाचा बल्ब लावा. नैऋत्य दिशेच्या टॉयलेटच्या बाहेर पिवळ्या रंगाचं पायपुसणं टाका. नैऋत्य दिशेचा जो टॉयलेट आहे त्याला उमरा जो आहे त्या उमऱ्याला एक पिवळा कलर मारून टाका. आणि नैऋत्य दिशेमध्ये जर काही पाण्याचं जास्त तत्व आलं असेल किंवा ब्ल्यू रंग आला असेल तर तो काढा. त्यामुळे हळूहळू ह्या गोष्टी तुमच्या पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात होतात. क्रिस्टलचे बॉल्स मिळतात, ते क्रिस्टलचे बॉल्स तुम्ही नैऋत्य